हे गाईज, पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आम्ही चाललो आहे प्रमोशनसाठी मुंबईला. सो आम्ही खूप अर्ली मॉर्निंग चाललो आहे. तर मी झाले रेडी आणि प्रतीक रेडी होतो आहे अजून. तर चलो let's go. कोण कोण येते ते पण बघा आज. <laughs> सो गाईज, आम्ही तिघं चाललो आहे आत्तापर्यंत. तर दीड तास झाला आम्ही गाडीतच त्यांची वेट वाट बघतोय आणि अजून कोणीच नाही आलंय. ती पण आली आत्ता इतक्या उशिरा. आणि ऋतू पुण्यात का राहते हे तुम्हाला ऋतू सांगेल. थांबा एक मिनिट, तिला विचारते. आम्हाला पण नाही सांगत आहे, कारण की ती काय करते पुण्यात आणि तिचं काय सिक्रेट, टॉप सिक्रेट बघू सांगते का ब्लॉगमध्ये. का आली आहेस पुण्यात?
आले एक कोर्स करायला जे तुम्हाला तीस दिवसानंतर माहिती पडेल.
हिंट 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 बघू गेस करतात का?
कारण की हिंट पण मी देणार नाहीये.
कळलं का त्यात लगेच?
हा,
<laughs> हिंट.
त्यात लगेच समजेल का?
नाही, आपल्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये नाही, पण काही जण माझ्याच फॅमिलीमध्ये ज्यांना रिव्हील झालं तर ती लोक नजर वगैरे लावतील, तर त्यामुळे मी
अच्छा, पण
अच्छा,
सांगत नाहीये.
असं काय की सगळे जे करते तेच करते काय वेगळं काय करते?
काय वेगळं काय करताय?
म्हणजे असं झालंय की आता जळणारे लोक तर भरपूर आहेत, पण तिच्या फॅमिली मधलेच असे लोक असतील जे लिंबू डावले आहेत <laughs> म्हणून.
हा. हा, भरपूर भरपूर भरपूर, तर त्यामुळे नाही.
हा, आणि असतात आहे ना रे शुभम? काय म्हणणं शुभमला हसला या गोष्टीवरती. <laughs> आय आता बघितलं कसा इग्नोर करतोय. म्हणून ऋतूने सिक्रेट ठेवलंय ते.
येस,
बघू आता एक महिन्यानंतर कळेल.
ती डायरेक्ट सगळ्यांना शॉक देणार एकदम धक्का.
हा, एक महिन्यानंतर तिचं टॉप सिक्रेट रिव्हील करणार आहे, मग बघूयात आपण.
शॉक देणार आहे डायरेक्ट. हम्म. सगळीजण अंदाजे लावतायत की हे करते ते करते, मेकअप आर्टिस्टला करते.
सगळ्यांनी कॉमन एकच ठेवलं असेल की बाबा मेकअप आर्टिस्ट करते.
हा हा, तर मेकअप आर्टिस्ट पुण्यामध्ये यायची मला गरज नाहीये जर मला कोर्स करायचा
हा, मी पाहिलं तेच बोललो.
हो, मला प्रतीक तेच म्हणला की जर ही मेकअप आर्टिस्ट करत असती तर ही पुण्यात नसते आली, कारण की मुंबईला पण मेकअपचे खूप क्लासेस.
असेल तर. हा, पुण्यामध्ये यायची मला गरज नाही. मुंबईला खूप टॉप क्लासचे आणि ढीग पडलाय.
ढेगा ढेक पडले.
हो
भरपूर मेकअप आर्टिस्ट आहे आणि खूप शिकावेत, प्रोफेशनल वगैरे सगळे सगळे चांगले ओळखीचे आहेत.
हा, ते तर आहेच.
तर मला मेकअप आर्टिस्टचं तर नाही करायचा, हा तर ऑप्शन मी कधीच सोडलाय.
बघू आता. मी तर आता गेस करते डोक्यात ही काय करत असेल म्हणून, पण आता एक महिन्यानंतरच बघू काय म्हणतो.
<laughs> एक महिन्यानंतरच बघा.
चालेल, ती करेल रिव्हील, तोपर्यंत तुम्ही गेस करा.
हा, करेल रिव्हील. हा, तोपर्यंत कमेंट करून सांगा की ऋतू पुण्यात कोणता कोर्स करतेय
तुम्ही पण गेस करा आणि सांगा. हा, पण सगळ्यांसारखा नाही करत आहे, काहीतरी वेगळं करते जे तुमच्यासाठी आणणार आहे.
युनिक. तर गाईज हे बघा, सगळी मंडळी आलेली आहेत. गणेश तर लय बिझी आता, त्याचा तर काय विषयच हार्ड आहे.
झालं पण.
तर इकडं कोपऱ्यात बघा शेवटी कोण बसले, तात्या. <laughs> ओ इकडं बघा, अण्णा भंडारी तोंड लपवाय लागलेत. हा बघा, दिसले का वाकलेत खाली? हा बघा. <laughs> अहो एवढं नका वाकू. <laughs>
काय पण बोलते नालायक.
अगं वाकलेत ते बघ की.
तू डबल मिनिंग घ्यायला लागली.
आल्यापासून नुसती पाणीच प्यायला लागली. अण्णा दिसले दिसले, <laughs> झूम केलंय, वाकलेले दिसतंय.
आलं बाबा फायनली. अहो एवढं काय लाजायचंय, चाललोय एसटीने तर चाललोय ना. एसटीने जायला एवढी कसली लाज तुम्हाला? जाऊन द्या. अण्णाचं नवीन गाणं आलंय, काय गाणं आहे?
तात्या सोडा.
तात्या सोडा ना. कुणी धरलंय तुम्हाला? <laughs> कुणाला धरलंय तुम्ही? होय अण्णा, कुणाला धरलंय? अहो सोडा एकदाच. तर आता गाणं लावू आपण गाडीमध्ये. सो गाईज आम्ही थांबलो होतो फूड कॉर्नरला खायला. अय शपथ, गणेश तर घामाघूम झालाय वर्कआउट मुळे, त्याला आता घाम यायला लागलाय.
अरे वर्कआउट मुळे.
गणेश गोरा आलाय पण आता.
हो चिकना दिसायला लागला आता. इकडं बघ. अरे लाजला का?
इथं कुठला वर्कआउट केलाय?
काय बरोबर आहे, ती म्हणते गणेशनी इथं कुठला वर्कआउट केलाय.
इथं कुठला वर्कआउट केलाय?
मग
तर मी पण घेतला आता पार्सल.
अण्णांचा पण काम आलाय.
प्रतीक पिते कॉफी. अण्णा मला एक प्रश्न आहे, ऐका मला एक प्रश्न आहे, तुम्ही धरताच कशाला सगळ्यांना?
त्यांनी बीएमडब्ल्यू घेऊन आलाय का?
मग असं गाणं काढायची वेळ नसते आली ना सोडा ना म्हणून.
साईडने आल्यावर धारा लागल.
<laughs> नाही मग अशी वेळ नसते आली ना सोडा ना म्हणून.
हो, बीएमडब्ल्यू वाले.
<laughs> शुभम पण झालाय का मग.
तर आम्ही निघालो, परत आलो बाहेर. पुरी पुरी असं शेवटी हे बघा, पार्सलची ऑर्डर दिली आम्ही आणि पार्सल तिथं विसरून आलो. नशीब गाडीत बसलं लक्षात आलं.
नशीब पुढे गेलो.
सगळं पार्सल इथं विसरलं. तर परत आम्ही आतमध्ये आलोय, पार्सल घेतो म्हणून. तो खूप उशीर आलाय आम्हाला इथंच आणि इथं कॉन्टेंट बनवायचं, परत घरी यायला उशीर होणार आहे भरपूर.
शिट, ऐक ना, शुभम शुभम राणा.
आता इकडे याचा तू पण चांगलं खोलणार आहे ना आता? स्टोरी टाकली तर पहिला व्लॉग कुठला असणार तुझा?
माझा पहिला ब्लॉग असेल काय?
हा काय लव्ह स्टोरीवर?
नाही, लव्ह स्टोरी नाही बाबा, मला लव लव्हच नाहीये, स्टोरी कुठून टाकू?
मग पहिला पहिला व्लॉग एकदम परफेक्ट आला पाहिजे.
लव आहे पण त्याची स्टोरी बनव ना.
पहिला व्लॉग ना, पहिला व्लॉग एकदम परफेक्ट पाहिजे, एकदम डॅशिंग.
लव कुठून टाकू?
कधी टाकणार आहे?
तुमचा कॉन्फिडन्स बघून मला स्वतःला कॉन्फिडन्स आलाय.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
सो मी पण आता करणार आहे माझा पहिला ब्लॉग, मी सांगेनच तुम्हाला.
तर चला आता आपण खाऊन घेऊ,
आता आलोय आम्ही पार्सल परत घ्यायला.
पार्सल घेतो. एवढं पार्सल आम्ही इथे विसरलो होतो. घ्या चला.
आता झपक झुपक झपक.
उतरून बघायचं का? उतरून बघायचं का?
आई शपथ काय नाही बोलला बोल.
बघा, आईची शपथ खाल्ली. जर तुम्ही एका असतान तर बघा आता मस्करी केली तर बघा.
अरे हा आईचे बा फादर काय माहिती कुठे काय केलं मला माहिती. आई किती मला माहिती, बाप एकच आहे. आई शपथ बोल, काय नाही बोलत.
ठीक आहे, इथं बघा आता काय अं, मी म्हणत होते की मी तुम्हाला सगळ्यांना, थांब आता मला काहीतरी बोलायचं एक मिनिट. जर कोणी मध्ये बोललं तर तुम्ही एका ह्याच्या असतान तर बघ काय बोलणार
हा, मी नाही बोलत. हा हा हा,
हा हा हा
आता.
ठीक आहे, चालेल.
हा, तर मी बोलत होते की मी तुम्हाला युट्यूबला सगळ्यांना रोस्ट करू का?
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
म्हणजे नक्की विषय खाली
चार पाच चार पाच असतील, चार पाच असतील.
हा रंग चढू दे.
विचारू का नको सांगा.
विचार विचार विचार.
विचार विचार.
आता तुम्ही मस्करी नाही करायची मग बघा, नाही तर मी बोलन मग तुमचं.
नाही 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 करणार, नाही करणार. हो, नक्की नक्की. हा हा, शांत बसेल.
मी बोलत होते की मी
या ड्रायव्हरला जीव पोरीला, या ड्रायव्हरला.
बोल पायल, तू बोल, खचू नको.
आता नाही बोलणार मी.
बोल ना पायल.
बोला बोल ना, बोल लवकर.
बोल बोल पायल बोल.
ए बोल ना पायल.
बोलायचं होतं, जाऊन दे पण आता.
नाही नाही बोल
सक्सेसफुल.
बोल. नाही बोल तर बोल.
काय?
हो गाईज, आता आम्ही इथे पोचलो आहे आणि अ, तुम्हाला दाखवते की शूट चालला इकडं सगळ्यांचा आणि माझं पण शूट आता रे माझ्याकडं कंटेंट रेडी आहे, मला फक्त जाऊन शूट करायचं आहे. सो मी वाट बघते आता सगळ्यांचं एक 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 झालं की एक सगळ्यांचं चालूच झा- चालूच आहे आणि नेहमीप्रमाणे कंटेंट विचारतीये अ, प्रतीक्षा प्रतीकला.
नेहमीप्रमाणे. अरे राडा कुठला बघ, कोणाचा मोबाईल आहे?
मी आणलंय घरात उचलून.
दाखव मला घालून दे.
भावाचा
जोकर दिसतोय,
ऐक यो यो.
यो यो दिसतोय.
तुलाच करत आहे बारीक चेहरा.
मला उगू शकत.
हा, भावाचा गॉगल आणलाय चोरून प्रतीक्षाने.
तर चला आता तिकडे माझं पण शूट करून आलाय. कॉन्सेप्ट पाहिजे.
तुम्हाला दाखवतो.
मला तिथला ताबा पाहिजे.
कुठला ताबा पाहिजे तुला?
आतापर्यंत ज्यांनी राज्य केलं त्यांनी केलं, आता इथनं पुढं राज्य करायची बारी आपली. अख्ख्या एअरपोर्टचा टेंडर मीच घेणार फक्त.
अरे ताबा बिबा काही ना तुझा.
अरे माझा नाही झाला तरी माझ्या भावाचा शंभर टक्के होणार.
कोण तुझा भाऊ?
माहित नाही.
नाही माहिती मला.
बाबू शेठ.
कोण बाबू शेठ?
ए, मी आहे बाबू शेठ. हनुमानाची गदा आणि बाबूच्या कवाच तुटणार नाही.
आणि हीच हवा तुम्हाला बघण्यासाठी दोन ऑगस्टला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन शंभर टक्के बघा. मी तर बघितलेलीच आहे बाबूची हवा, आता वेळ तुमची बघायची.
दोन ऑगस्टला बाबू नाही.
बाबू शेठ.
बाबू शेठ.
आमचा शूट झालेला आहे. तुम्ही तुम्ही ह्याच्यावर बघा व्हिडिओ, इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघा. तर मी व्हिडिओ काढत असल्यामुळे मला घ्यायला जमलं नाही, तर तुम्हाला दाखवतो तुम्हाला कोण कोण आलं ते नीट दाखवलं नाही मग अशी.
हा ना,
तुम्ही कोणा कोणाला ओळखता कमेंट करून सांगा. याला फिरवतो हे बघा, हिला ओळखता का?
बघा तिकडं काय चाललंय. हाय गाय, तर काय विषय झालाय माहिती का? अण्णा इकडे बघा की, ऐका की, अण्णाला अण्णाला भूक लागली आहे लय डेंजर. आणि जे मेनू आणलेत ना ऍक्टर लोकांसाठी, तर ते बघा इथं ठेवलं ते इथं. आणि अण्णा मला काय म्हणतात ते, अजून एक पिशवी गायब करायची का, बाहेर जाऊन बर्गर खायचा का? अण्णा
म्हणजे तू ब्लॉग ह्याच्यासाठी घेतला, अन्नाची घालवायला.
व्ह्यूज
आता अजून रात्र जायचंय, मग मी पण बघ मग.
अण्णा
ऐक ना,
लढ बापू.
माझं.
ही बघा मानसी, एक डायलॉग मार मानसी.
गौरवला पाठ झाला. बाबू
हे बघा सगळे क्रिएटर.
मानसीचा लय घाण पचका झालाय. बाबू बाबू बोलत होती, डायरेक्टर बोलले सायलेंट. मला एकटीलाच बोलले काय का, तूच एकटी करत बाबू बाबू. हा लय भारी करतोय. कोणीतरी येणार येणार.
हळूहळू पायल पायल. इथं बघा बसल्या सगळे क्रिएटर, दिसत असेल तुम्हाला. शूट चालू आहे इथं कृतिकासोबत. पायल काय, पायल पायल काय सीन झालाय सांग परत. सीन काय झालाय परत सांग.
खाल्ला ना आता.
पायल सीन काय आलाय?
सीन काय झालता मी सांगते. अं, तिथे ना खूप सारे बर्गरचे पॅक होते ना, तर अं, ह्याने काय याचं नाव?
हो गणेश, चला आपलं काढू. वैष्णव वैष्णव.
हा सॉरी, वैष्णवने काय केलं, त्यातले दोन दोन बर्गर घेतले आणि मला दिले. मग मी काय केलं, ते खिशात ठेवले माझ्या असे जर्किनच्या. आणि मला माझ्या टेकमध्ये पण जायचं होतं. मी म्हणलं शिट, आता मी लय घाण हे माझ्या इथं ठेवलं ते बर्गर अण्णाला खायचं होता. अण्णा काय म्हणते, अरे तू जॅकेट काढून दे ना, तू तू सीन करायला. मी म्हणलं नाही, मला जॅकेट नाही काढायचं. अण्णा काय म्हणते ते, चल चल तू बाहेर चल, आम्हाला बर्गर काढून दे. मग मी काय केलं, जिन्यात गेले आणि त्यांना बर्गर काढून दिलं. खाऊन पिऊन आले बाई.
खाणार होती.
तिथले बर्गर गायब केलं तिने. ही चोर, रिअल स्टार चोर, चोर युट्यूबर.
मी नाही, वैष्णव
तिथे एक दोन घास खाऊन पण आले.
नाही. म्हणजे ऍक्च्युली काय झालं, एकच घास खाल्ला मी. काय झालं, ते सगळे बर्गर आम्हाला आमच्यासाठीच आणलेले, पण वैष्णव आता अण्णाला आणि वैष्णवला भूक लागली होती म्हणून मग घेतले आम्ही. काय एवढं.
तर चला आता.
आता अण्णाचं पोट पण भरलेलं आहे.
या आपली फ्रेम बघतो म्हणजे. ओके.
लोक करतात.
Rolling and action.
अण्णा, आपला वाळूचा ट्रक तर भरलाय आणि गेलाय, पण तो कुणी अडवला नाही पाहिजे राव.
येडा आहे का तो? दहा वर्षापासून मी राज्य करतो ना, आपल्या गाड्या कोण अडवणार आहे काय?
ते पण आहे.
मग
अडवायचा विषय लय लांब राहिला. ट्रक तर तुझ्या अडवणारच, त्यासोबत एक स्क्वेअर फूट जागा पण तुला इथं ठेवणार नाही.
ए,
ए, ए, ए.
लांब लांब. अरे हिम्मत नाही, हवा पण आहे.
राहू दे, चल.
ऐक ना, दहा वर्ष झालं राजकारणात ते.
तुला सांगू का आता राजकारण दोन मिनिटात?
दाखव.
बाबू शेठ.
कोण कोण?
शेठ शेठ बाबू शेठ, बाबू शेठ.
बाबू शेठ, बसा की.
काय चाललं?
काय नाही, काय नाही, बसा.
काय मस्करी चालली?
काय नाही बाबू शेठ.
आता
अरे सांगा सगळ्यांना.
आता बाबू शेठने तर आपल्या जागेवर ताबा मारलाय. आता तुम्ही आणि तुमच्या घरच्यांनी जाऊन थिएटरमध्ये दोन ऑगस्टला ताबा मारायचा. हा.
नक्की सगळ्यांना घेऊन जा आणि पिक्चर बघा.
सर ब्लॉगमध्ये बोला दोन शब्द.
Hello everyone, she is too good and please watch Babu on second August.
सगळ्यांनी बाबू मूवी दोन तारखेला बघा थिएटरमध्ये तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. आणि मला सुद्धा खूप मजा आली व्हिडिओ शूट करताना किंवा इथं काय जी आम्ही मस्ती वगैरे केली ती.
तुम्ही बघितले असे सगळे बीटीएस वगैरे. इथं काय प्रॉब्लेम काय होता की शूट चालू असताना मागं सगळं शांतपणे असतं, त्यामुळे आपल्याला व्लॉग जास्त काढता नाही जमला. तुम्हाला बीटीएस टाकलेले आहेत आपण.
हो.
तर बघा, नवीन पिक्चर येतोय, तर आम्ही प्रमोशनसाठी आलो होतो मुंबईला. जास्त काय आपलं टाइमपास करताना नाही, कारण एकच हॉल बंद होता.
आणि पेन म्हणजे त्यांचं साऊंड पण होतं, सो कॉपीराईटचा इश्यू पण झाला असता, त्याच्यामुळे जास्त टेक नाही घेतले आम्ही इकडे.
आणि आणि पायलचा व्हिडिओ करताना बीटीएस नाही जमला, कारण शूट मी करत होतो पायलचं. ती तुम्ही रील बघा.
त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला जरा.
मला डेकर लागली.
पण तुम्हाला रील बघायला भेटेल इन्स्टाला.
काय रे?
गौरव.
<laughs>
प्रतीकने मस्तपैकी हिला कंटेंट सांगितला होता,
काय मी
पण
पण
सांगितलं कॉन्टेंट
नाही सांगितला. मी मीच ठरवलेला होता कंटेंट.
तेच पण नाही, शुभमने सांगितलेला हिला content आणि त्याच्यामध्ये आम्ही दोघं करणार होतो.
मी no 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 not Shubham, not.
तर ही ऑन the spot सगळं कॅन्सल कर करते आणि त्याच्यानंतर हिने डायरेक्ट डान्सच केला भाई. आणि dance पण ना तुम्ही बघा आता,
Yes,
या या अकाउंटवर जाऊन बघा,
खरंच बघा, खरंच बघा, खरंच बघा, जाऊन नक्की बघा. आणि माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा. मी पण नवीन ब्लॉग सबस्क्राईब करा, मी पण न्यू ब्लॉग टाकेन लवकरच.
सबस्क्राईब करा हिच्या चॅनलला.
सो पायलचं काही ऐकू नका, फक्त माझं ऐका.
सबस्क्राईब पहिले एकदम म्हण.
ठीक आहे गाईज, माझं काहीच ऐकू नका.
थांब की, प्रॅक्टिस कर, प्रॅक्टिस. हॅलो गाईज बोल.
हॅलो गाईज, हां मी बोलते का?
काय welcome welcome intro दे की.
हां, hello guys, welcome to back. Hello guys, welcome to our new my YouTube channel.
Hello guys, welcome back.
Our new आपला युट्यूब चॅनल. थांब, इंटर थांब, इंटर देऊन दे, इंटर दे.
ऐक इथं बघ, मी मी शिकवते ना तिला.
नाही द्यायचा, नाही द्यायचा, नाही द्यायचा, नाही द्यायचा, नाही द्यायचा.
इकडं बघ, इथं बघ. हे गाईज,
सायलेन्स.
सायलेन्स सायलेन्स,
सारी.
सरांचा आवाज आलाय.
दोन मिनिट थांब.
Silence, silence.
Silence, shoot चालू आहे इथं.
तर आम्ही नंतर बोलतो, तोपर्यंत सबस्क्राईब करा हिच्या लँग्वेजमध्ये.
सबस्क्राईब करा.
कसं काय आम्हाला उशीर झाला सगळे हा एक्सप्लेन करेल. कसं काय उशीर झाला आपल्याला?
डोळे लाल दिसत असेल माझ्या.
हा ना, झोपच नाही झाली आमची.
अरे काय आलं, घेतलं आम्ही जेवढं जमलं तेवढं फुटेज घेतले आम्ही. तर काय आलं, आम्ही अंधेरीमधनं निघलो आणि त्या पोराने लोक लोकेशन चुकीचं टाकलं. त्या अंधेरीमधून आम्ही खाली बाहेर यायचं सोडून ठाण्यामध्ये घुसलो डायरेक्ट.
हा ना,
उरपाटावरती गेलो, वीस तीस किलोमीटर आतमध्ये गेलो एक तासभर. मग तिथनं रिटर्न कसं यायचं, रिटर्नला परत ट्रॅफिक.
ट्राफिक.
त्यानंतर मग अक्का ठाण्याला वासा मारून आलो आम्ही. त्यामुळे आम्हाला वाजले बारा, तीन चार वाजले.
आणि जाताना पण तसंच झालं आम्हाला. आम्ही जाताना पण रस्ता चुकलो होतो आहे ना रे.
हां, जाताना पण असं चुकत होतो,
जाताना काय झालं, आम्हाला जायचं होतं दुसरीकडे आणि आम्ही दुसरीकडेच गोल गोलच फिरत होतो कितीतरी वेळ.
गोल गोलच फिरत होतो अंधेरी अंधेरीमध्ये.
तिथं पण एक तास गेला आमचा.
मग त्या उशीर आला, तर त्यामुळं आम्हाला वाजले तीन. लय कंटाळा आला, लय दगदग झाली.
आणि आम्ही झोपलो झोपलो म्हणजे झोपलो पण नाही, कारण की झोप पण येत नव्हती आणि आम्ही उपाशी होतो.
आणि ते बर्गर आपल्यासाठीच आणले ते बर्गर खायला, पण आम्ही खाली गाडीत गेलो बसलो तेव्हा त्यांनी बर्गर पाडून आले, बर्गर राहिले असेच खायचे यांचे. आणि त्यातले मी खाल्लाच नाही, आले घरी घेऊन.
हम्म. मी काय केलं, मला खायची इच्छा नव्हती तिकडं गाडीमध्ये, त्याच्यामुळे नाही का खाल्ला नाही. मी म्हणलं जाऊन ते ठेवते बॅगेत, मला जर भूक लागली तर मी खाईल, पण मी काय खाल्लंच नाही. तो बर्गर अजून घरातच आहे. <laughs> आता काय तो बर्गर फेकून देणार आहे. आता काय करायचं आता. आम्ही आलो चार वाजता आणि चार वाजता भूक पण लागली होती आम्हाला, पण काहीच खाल्लं नाही.
नाही उपाशी
आता नाईलाज म्हणून आम्ही उपाशीच झोपलो. मग आम्ही कितीला, आज कितीला उठलो माहिती का? साडे अकराला उठलो. साडे अकराला उठले मी आणि उठून आंघोळ नाही केली. म्हणलं आंघोळ नंतर करावं, बाकीचं सगळं काम करावं. आणि आमच्या ग बाल्कनीत पण थोडंसं पाणी आलं, त्याच्यामुळं आम्हाला आता पाणी बिणी सगळं काढायचं आहे. त्याच्यानंतर आता आम्ही नाश्ता करतो. पहिलं तर मी आता थोडासा नाश्ता आधी केला आहे, पण मी आता प्रतीकसोबत परत नाश्ता करून मग निवांत आंघोळ करणार आणि झोपून जाणार आहे. झोप पण नाही झाली, डोकं पण दुखतंय आणि घसा पण दुखतोय. तर गाईज, आता तुम्ही बघित तुम्हाला व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की सांगा आणि बाय बाय गाईज. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल.